नमस्कार. आज आम आदमी पार्टीने मुख्य पत्रकार परिषद घेतली. याचं कारण म्हणजे गण आणि गट पुणे जिल्ह्यामधले जे सगळे निवडणुकीच्या दृष्टीने जे आहेत त्याचा प्रस्ताव आलेला आहे आणि त्यामुळे आम आदमी पार्टीने असं ठरवलेलं आहे की या निवडणुका आम आदमी पार्टी सर्व ठिकाणी लढवणार आहे आणि पूर्णपणे स्वबळावर लढवणार आहे. ग्रामीण भागामध्ये आपण पुण्यामध्ये बघितलं तर वर्षानुवर्ष कुठेतरी घराणेशाही आहे आणि त्यांच्यामध्ये सत्ता सतत लाभार्थी त्याचे जे आहेत ते फक्त काही घराणी आहेत आणि त्यामुळे सामान्य प्रामाणिक कार्यकर्ता आज वैतागलेला आहे, शेतकरी वैतागलेला आहे. या सर्वांना ही एका अर्थाने निवडणुकीच्या निमित्ताने जे त्यातले चारित्र्यवान कार्यकर्ते आहेत त्यांना निश्चितपणे ही संधी मिळणार आहे. आम आदमी पार्टी मुख्यत्वे दिल्ली आणि पंजाबप्रमाणे शिक्षण, आरोग्य, हाताला दाम आणि कामाला सन्मान आणि त्याबरोबर शेतकऱ्याला भाव अशा पद्धतीच्या भूमिकेवरती सर्व प्रचार मोहीम आमची राबवली जाईल. आणि त्यामुळे माझ्याबरोबर पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कड आणि वैभव टेमकर आहेत. हे या पद्धतीने आम्ही पुढे प्रचार मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.